स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील गणेशोत्सव नेहमीच भव्य आणि वैशिष्ट्यपूर्ण उपक्रमांसाठी ओळखला जातो. यंदा शहरातील नारायण नगर गणेशोत्सव मंडळानं गणेशोत्सवाच्या पारंपरिक साजऱ्या करण्याबरोबरच भक्तांसाठी एक अनोखी संधी उपलब्ध करून दिली. मंडळानं यंदा भगवान श्रीकृष्ण आणि राधा या रूपातील आकर्षक गणेश मूर्तीची निर्मिती केली होती. ही मूर्ती पाहण्यासाठी शहरातील परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं दाखल झाले होते. मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी आलेल्या भक्तांसाठी यंदा मंडळानं लकी ड्रॉ स्पर्धा हा एक विशेष उपक्रम राबवला. यामध्ये एकूण 4000 दाम्पत्यांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेतून प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या विवाहित जोडप्यासाठी मंडळानं धार्मिक आणि आध्यात्मिक प्रवासाची संधी जाहीर केली होती. भाग्यवान दाम्पत्याला थेट वृंदावन इथं दर्शनासाठी जाण्याची सुवर्ण संधी देण्यात आली होती. मंडळाच्या या निर्णयामुळे नागरिकांमध्ये प्रचंड उत्सुकता होती. लकी ड्रॉ स्पर्धेत एकूण 10 नंबर काढण्यात आले. या सोहळ्याला युवा नेते उदय धातुंडे आणि जयभवानी नवरात्र महिला उत्सव मंडळ तसंच भागातील ज्येष्ठ महिला यांच्या हस्ते लकी ड्रॉ काढण्यात आला. लकी ड्रॉमधून पहिला सौ गायत्री रोहन सिद्धनेर्ले या दाम्पत्याच्या नावावर आला. त्यामुळं त्यांना वृंदावन प्रवासाचा मान मिळाला. उर्वरित 9 यामध्ये निलेश सूर्यवंशी, संजय हेडा, रमेश रापेली, उमेश विटेकर, विनोद कोरवी, शर्मिला कोळेकर, मनीषा वडर, विनायक बागडी, प्रमोद इदाते, जयश्री सुडाळ या भाग्यवानांना मंडळाच्या वतीनं आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार असल्याचं आयोजकांनी सांगितलं. या उपक्रमामुळे गणेशोत्सवाचा आनंद दुपटीनं वाढला असून नागरिकांनीही या कल्पनेचं स्वागत केलंय. मंडळाच्या वतीनं दरवर्षी विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक उपक्रमांचं आयोजन केलं जातं. मात्र यंदाचा उपक्रम सर्वांसाठी आगळा वेगळा ठरला. गणेशोत्सवाच्या निमित्तानं भक्तांना आनंदाबरोबरच आध्यात्मिक प्रेरणा मिळावी हा मंडळाचा उद्देश होता. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतलं. समाजातील एकोप्याचा आणि धार्मिकतेचा संदेश देत गणेशोत्सव साजरा करण्याची परंपरा या उपक्रमांमुळे अधिक दृढ झाली आहे. शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित राहून मंडळाच्या उपक्रमाचं कौतुक केलं.